श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. आपण पाहत आहात सिंह राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025चे सविस्तर राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी यश, आत्मविश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारा ठरणार आहे. सूर्य राशीमध्येच असल्याने सिंह राशीच्या जातकांना विशेष लाभ मिळणार आहे. चला तर मग पाहूया सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात ऑगस्टमध्ये काय काय बदल घडतील. सिंह राशीचा स्वभाव थोडक्यात. सिंह राशीचे जातक आत्मविश्वासू, स्वाभिमानी, नेतृत्वक्षम, धाडसी आणि सर्जनशील असतात. त्यांना प्रसिद्धी, सन्मान आणि स्तुती यांची गरज असते. ते दुसऱ्यांना प्रेरणा देणारे पण स्वतःचं वर्चस्व राखणारे असतात. सिंह राशीच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये. 1. नेतृत्वगुण व आत्मविश्वास. सिंह राशीचे लोक जन्मतःच नेतृत्वगुण असलेले, आत्मविश्वासी आणि प्रभावी असतात. त्यांच्यात इतरांना मार्गदर्शन करण्याची आणि त्यांच्या पाठीशी उभे राहण्याची विलक्षण ताकद असते. 2. सूर्यप्रमाणे तेजस्वी. सूर्य हे सिंह राशीचे अधिपती ग्रह असल्याने हे लोक तेजस्वी, ऊर्जावान आणि आपल्या अस्तित्वाची ठसा उमटवणारे असतात. कोणत्याही ठिकाणी त्यांची उपस्थिती सहज जाणवते. 3. गौरव व प्रतिष्ठेची भावना. सिंह राशीचे लोक स्वतःची प्रतिष्ठा, मान, सन्मान आणि आदर खूप महत्त्वाचे मानतात. त्यांना सर्वत्र आदर मिळावा ही त्यांची इच्छा असते. 4. कलात्मकता आणि सर्जनशीलता. या राशीचे जातक कलात्मक क्षेत्रात यशस्वी होतात. अभिनय, गायन, लेखन, सादरीकरण यामध्ये ते सहज लक्षवेधी ठरतात. 5. दाते आणि उदार. सिंह व्यक्ती उदारमनस्क असतात. ते इतरांच्या मदतीला तत्पर असतात आणि आपल्या प्रियजनांसाठी कोणतीही गोष्ट करण्यास तयार असतात. 6. जिद्दी व स्वाभिमानी. सिंह राशीचे लोक ठाम मताचे आणि स्वाभिमानी असतात. त्यांना कोणी अवहेलना केल्यास ते सहन करत नाहीत. आत्मसन्मानासाठी ते संघर्ष करायला तयार असतात. कधीकधी दिसणाऱ्या कमतरता, अहंभाव. अत्याधिक आत्मविश्वास कधीकधी अहंभावात बदलू शकतो. धाडसी पण बेधडक निर्णय. काही वेळा विचार न करता मोठे निर्णय घेतात. प्रशंसेची अपेक्षा. सतत प्रशंसा आणि कौतुकाची अपेक्षा असते. त्यामुळे दुर्लक्ष झाल्यास राग येऊ शकतो. सिंह राशीच्या नात्यांतील वैशिष्ट्ये. प्रेमात निष्ठावान, हळवे पण प्रभावी. आपल्या जोडीदाराचे जाहीर कौतुक करतात. मित्रांमध्ये लाडके आणि आकर्षणाचे केंद्रबिंदू असतात. सारांश. सिंह राशीचे लोक म्हणजे ऊर्जा, तेज आणि आत्मविश्वासाचे मूर्तिमंत रूप. ते जिथे जातात तिथे प्रकाशमान होतात. लोक त्यांना फॉलो करतात आणि त्यांच्याशी नाते जोडायला उत्सुक असतात. मात्र त्यांना समजून घेताना त्यांच्या आत्मसन्मानाचा आदर राखणं गरजेचं असतं. करिअर आणि व्यवसाय. ऑगस्ट महिन्यात सूर्य आणि मंगळ दोघेही तुमच्या राशीत प्रवेश करतात, त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी होईल. नेतृत्वाचे संधी मिळतील. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास दाखवतील. ज्यांना सरकारी नोकरी हवी आहे त्यांना यश मिळू शकतं. व्यावसायिक लोकांसाठी हा महिना फायदेशीर असेल. नवीन डील्स, नवीन क्लायंट्स मिळू शकतात.
काही जणांना परदेश प्रवासाची संधी किंवा बाहेरच्या शहरात प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. सल्ला, अहंकार टाळा. सहकार्याने काम करा. आर्थिक स्थिती, आर्थिक लाभ उत्तम राहील. विशेषतः 10 ऑगस्टनंतर आर्थिक स्थैर्य मिळेल. मागील गुंतवणुकीचा फायदा मिळू शकतो. खर्चही वाढेल, विशेषतः कौटुंबिक कार्यक्रम, सामाजिक कार्य व व्यक्तिमत्व विकासासाठी खर्च होईल. कर्ज घेताना किंवा आर्थिक व्यवहार करताना तपासणी आवश्यक. सल्ला, खर्च करताना भविष्याचा विचार करा. कुटुंब व सामाजिक जीवन, कुटुंबात तुमचं वर्चस्व वाढेल, पण त्याचा अहंकारात बदल होऊ देऊ नका. वडीलधाऱ्यांची तब्येत थोडी अस्थिर राहू शकते, काळजी घ्या. घरात मंगलकार्य, नव्या योजना किंवा महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. मित्रमंडळात तुमचा दरारा वाढेल. प्रेमसंबंध व वैवाहिक जीवन, प्रेमसंबंधात ओढ अधिक वाटेल, पण मतभेदांवर नियंत्रण ठेवावं लागेल. एकतर्फी प्रेम करणाऱ्यांना प्रतिसाद मिळू शकतो. विवाहित जीवनात गोडवा आणि जबाबदाऱ्या दोन्ही वाढतील. जोडीदाराच्या मतांचा आदर करा. आरोग्य, हेल्थ, सिंह राशीचे जातक या महिन्यात शारीरिकदृष्ट्या बळकट राहतील. मात्र राग, मानसिक तणाव आणि निद्रानाश यांच्यावर नियंत्रण हवे. ब्लड प्रेशर, डोकेदुखी किंवा डोळ्यांचे त्रास होऊ शकतात. योग व ध्यान यांचा फायदा घ्या. शुभ तारखा, ऑस्पिशियस डेट्स, शुभ दिवस 5, 10, 16, 22, 28. सावध राहण्याचे दिवस 7, 14, 19, 26. नवीन कामासाठी उत्तम दिवस 11 ते ऑगस्ट 20. उपाय, रेमेडीज, दर रविवारी सूर्यनमस्कार करा आणि आदित्याय नमहा या मंत्राचा 11 वेळा जप करा. तांब्याच्या ताटात पाणी भरून त्यात गुलाल टाकून सूर्याला अर्घ्य द्या. गायींना गूळ आणि गहू दान करा. घरात सुगंधी दीप लावा, विशेषतः संध्याकाळी. विशेष सूचना, सिंह राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना उत्साह, आत्मविश्वास आणि वैयक्तिक विकासाचा कालखंड आहे. पण यशाने गर्व निर्माण होऊ देऊ नका, कारण गर्व पचवणं ही खरी परीक्षा असते. तुमचं नेतृत्व लोकांसाठी प्रेरणादायी ठरेल, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे होतं सिंह राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025चे सविस्तर राशीभविष्य. तुम्हाला हे राशीभविष्य उपयुक्त वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जय श्रीराम असं कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या राशीभविष्यात पुन्हा भेटूच, तोवर स्वस्थ, समाधानी आणि तेजस्वी रहा. श्री स्वामी समर्थ.